नमस्कार मंडळी, मी पांडुरंगाने स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत जी माडावर चढण्याची शिडी असते त्याची जी संपूर्ण माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. हे आहेत कल्पेश दादा. आज आपल्याकडे ते नारळ पाडण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याकडे ती माडावर चढण्याची शिडी आहे ते आपण पाहणार आहोत. त्याला दोन अशी वायरूप असतात, तर त्याला त्यानंतर त्या वायरूपच्या जो हातामध्ये धरायचा हुक असतो त्याला दोन होल ठेवलेले असतात. त्या होलमधून ते वायरूप खाली घेऊन ज्या ठिकाणी आपण पाय ठेवतो त्या ठिकाणी त्याला लॉक करण्यासाठी ते तुम्हाला दाखवतो. लॉक करण्यासाठी लॉक दिलेलं असतं, असे दोन्ही साईडला त्याला फेरी मारून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपण हातात धरतो त्या ठिकाणी ते वायरूप घालून घ्यायचं आहे आणि अपोजिशन डायरेक्शनमध्ये, म्हणजे तिकडून आलेलं ह्याला आणि इकडून आलेलं ह्याला, हे बघा इथं लॉक करून घेतलेलं आहे. आणि ती जी पायरी आहे वर वडली की लूज होते आणि खाली दाबली की लॉक होते. आता हे कल्पेश दादा वर चढतात बघा, वर वडली की लूज होते आणि खाली दाबली की लॉक होते. अशा पद्धतीने ते वर चढतायत. म्हणजे वर चढताना पाय वर घेतायत आणि तो जो शिडी आहे वर वढतायत आणि नंतर पाय खाली दाबला की ती शिडी जाम होते. असं करून ते वर चढतायत. माडावर चढल्यानंतर नारळाबरोबरच जी काय खराब झालेली तुडतं असेल किंवा पेंडी असेल ते सुद्धा काढून टाकलं जातं. आपण मगाशी पाहिलं ते सरळ माड होता, आता हा जो माड आहे तो वाकडा माड आहे. आता आपल्याला कल्पेश दादा वाकड्या माडावर कशा प्रकारे चढायचं असतं ते दाखवतायत. ज्या दिशेला माड झुकलेला आहे त्याच्या अपोजिट दिशेने ह्या माडावर चढावं लागतं आणि ह्या माडावर चढताना खूप सावकाश आणि खूप काळजीपूर्वक चढावं लागतं. जर आपण तसं नाही चढलं तर आपला तोल जाण्याचीही शक्यता जास्त असते. हे बघा, हे कल्पेश दादांना सराव असल्यामुळे किंवा प्रॅक्टिस असल्यामुळे नेहमीची ते ह्या माडावर सहज चढतायत, परंतु ते पण खूप म्हणजे असे काळजीपूर्वक चढतायत. आता ज्या ठिकाणी खूपच वाकडा असतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला त्या पण दाखवणार आहे की खूपच वाकडा माड असेल तर त्याला पर्याय काय असतो किंवा ते कसे काय चढतात. अशा वाकड्या माड्यावर चढल्यानंतर ज्या दिशेला तो माड झुकलेला आहे त्याच्या अपोजिट दिशेला उभं राहूनच खूप काळजीपूर्वक तो नारळ काढावे लागतात. जी काही चुडतं तोडायची असतील किंवा जे काही पेंड्या वगैरे साफ करायचे असतील ते खूप काळजीपूर्वकच या ठिकाणी करावं लागतं. या ठिकाणी बघू शकता दादाने एक पेंडीच तोडलेली आहे. आता ते कसे काळजीपूर्वक उतरतायत ते बघू शकता तुम्ही. आणि अशा ठिकाणी उतरणं पण खूप धोकादायक असतं. त्या ठिकाणी ते खूप सावकाश आणि विरुद्ध दिशेने उतरतायत आणि पाय ठेवताना सुद्धा खूप काळजीपूर्वक त्या शिडीवर ठेवावा लागतो.
या ठिकाणी पाहू शकता दादा मध्येच शिडी लॉक करून माडावर चढलेले आहेत, कारण हा माड मध्ये दोन ठिकाणी बेंड असल्यामुळे आणि अशा ठिकाणी चढणं खूप रिस्क असल्यामुळे ते दादा स्वतः कोणतीही रिस्क न घेता माडावर चढलेले आहेत. आणि जे ते यंत्र आहे ते मध्येच आहे, हे बघू शकता. आता आता ते दादा त्या यंत्राद्वारे उतरत आहेत. त्या ठिकाणी त्यांनी ते लॉक करून ठेवलेलं होतं, आता अनलॉक करून खाली उतरत आहेत. आता ते कशा प्रकारे उतरतात ते तुम्हाला दाखवणार आहे. जशी चढताना जी सेम प्रोसेस होते, उतरताना पण तशाच पद्धतीने उतरावं लागतं. परंतु काय करतं, पाय वर घ्यायचा, नंतर जी काय आपली शिडी आहे ती खाली ढकलायची, पुन्हा पाय खाली दाबायचा, अशा प्रकारे ते उतरावं लागतं. आता खाली उतरल्यानंतर ती शिडी कशा प्रकारे खोलली जाते हे तुम्हाला दाखवतो. एक दादांनी खोललेले, ही बघा, ह्या ठिकाणी ते लॉक दिलेलं आहे. ते लॉक सरळ करायचं, ते बाहेर काढायचं. सेम दुसऱ्या साईडची पण प्रोसेस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. धन्यवाद.